पोलीस स्टेशनच्या समोर अ, पन्नास साठ जे लोक आलेले होते, अ, त्यांची अ, मागणी होती की ते आरोपी अ, आमच्या ताब्यामध्ये द्या. असं आरोपी पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये प्रोसिजर चालू असताना ते आम- आम्हाला ताब्यात द्या म्हणून अ, सांगत होते आणि ते जबरदस्तीने अ, पोलीस स्टेशनमध्ये घुसत होते, म्हणून मला अ, थोडंसं रेटारेटी अ, प्रकार करावा लागला आणि अ, लोकांना पांगवलेलं.
नमस्कार, आपण पाहता Shakti News Marathi. बातमी अपघात आणि तणावाची. सव येथे स्विफ्ट कारच्या धडकेत आठ वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू. महाड पोलीस ठाण्यात तणाव. महाड तालुक्यातील सव परिसरात भरधाव स्विफ्ट कारच्या धडकेत आठ वर्षाच्या शरण्या अक्षय दवंडे या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडला. M H zero four F nine four nine zero क्रमांकाच्या स्विफ्ट कारने सव येथील रहिवासी अक्षय दवंडे यांच्या मुलीला जोरदार धडक दिली. या धडकेत शरण्या हिचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर कार चालक फरहान अब्दुल कादिर ताजीर, राहणार अप्पर तुडील, हा घटनास्थळावरून पळून गेला. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार आणि सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. दरम्यान आरोपीवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी सव परिसरातील ग्रामस्थांनी महाड शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी पोलीस ठाण्यात घेराव घालून आरोपीला ग्रामस्थांच्या ताब्यात देण्याची मागणी करण्यात आली. त्यामुळे पोलीस ठाण्यात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीचार्ज करावा लागल्याची माहिती पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांनी दिली आहे. घटनेबाबत पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.
अ, महाड शहर पोलीस स्टेशनला एक अ, सौ अ, जे गाव आहे अ, तिथे अ, आठ वर्षाची मुलगी आहे. अ, तिच्याविरुद्ध अ, अ, त्याला एक अननोन कारवाल्यांनी उडवलं होतं. अ, मग आम्ही ते सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अ, त्याला अ, शोधलेलं आहे आणि अ, तिची अ, गाडी नंबर अ, अ, शोधून तो आरोपीही शोधलेला आहे. तेव्हा पोलीस स्टेशन इथे अ, गुन्हा नोंद केलेले आहे. अ, त्याच्यामध्ये बी एन एस एस कलम एकशे सहा एक, दोनशे एक्याऐंशी आणि एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब सह मोटार वाहन कायदा अ, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे एकशे चौतीस आणि एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल आहे. अ, पुढील तपास करीत आहोत.